लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ऍसिडिटी आणि पित्ताचा त्रास. ऍसिडिटी व पित्ताच्या त्रासाने हैराण केलंय का? करा हे घरगुती उपाय, लगेचच तुम्हाला आराम मिळेल. खवळलेले पित्त क्षणामध्ये होईल शांत. पित्ताची सर्वात मोठी ओळख ही छातीमध्ये जळजळणे, छातीमध्ये जळजळ होणे, अंगावर लाल भडक चट्टे उठणे ही असते. कधी कधी छातीच्या खालच्या भागात देखील प्रचंड वेदना होतात आणि मुरडा पडल्यासारखं वाटतं. यावर खाली दिलेल्या सोप्या घरगुती उपायांनी उपचार केला जाऊ शकतो. पित्त, ज्याला आपल्याला सामान्यतः ऍसिडिटी म्हणून ओळखतो, ती एक सामान्य आरोग्य समस्या आहे जी पोटातील ऍसिड वाढल्यामुळे होते. या समस्येमुळे पोटामध्ये जळजळ, छातीत दुखणे आणि तोंडामध्ये आंबटपणा येणे यांसारखी लक्षणे दिसून येतात. या समस्येपासून त्वरित आराम मिळवण्यासाठी योग्य आहार घेणे महत्त्वाचे आहे. असे अनेक अन्न पदार्थ आहेत जे आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्यास ऍसिडिटीवर त्वरित आराम मिळू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण असे काही अन्न पदार्थ पाहणार आहोत जे ऍसिडिटीच्या त्रासापासून त्वरित आराम देऊ शकतात. पित्त वाढणे म्हणजे नेमके काय? वात, पित्त आणि कफ या तीन गोष्टींनी शरीर बनलेले आहे. यापैकी एक जरी दोष असंतुलित झाला तर गंभीर रोग उद्भवू शकतात. म्हणूनच हे तिन्ही दोष शांत आणि संतुलित करण्याचा प्रयत्न करावा. जास्त तिखट अन्नपदार्थ खाल्ल्यास पित्त दोष वाढतो किंवा स्ट्रेस वाढल्यास पित्त होते. यामुळे शरीरातील अग्नीचे किंवा उष्णतेचे प्रमाण देखील वाढते, ज्यामुळे तब्बल चाळीस प्रकारचे रोग होतात. कोणत्याही दोषाचे प्रमाण वाढणे इतर भयंकर रोगांना आमंत्रित करते. कशामुळे वाढते पित्त? डॉक्टरांच्या मते पित्त वाढण्यासाठी अन्न, शरीर आणि भावनिक घटकांचा समावेश होतो. अधिक तिखट, आंबट, मसालेदार, खारट, तळलेले पदार्थ खाल्ल्यास शरीरात पित्त दोष वाढतो. कॅफीनयुक्त पदार्थ जसे की दारू आणि तंबाखू खाल्ल्याने पित्त इनबॅलन्स होते. भावनिक ताण आणि अधिक व्यायाम केल्याने देखील पित्त वाढू शकते. तर कोणतं फळ आपल्याला खाल्लं पाहिजे? तर पहिलं म्हणजे केळी. केळी हे एक सुप्रसिद्ध फळ आहे जे ऍसिडिटीवर त्वरित आराम देते. केळीमध्ये नैसर्गिक अँटासिड गुणधर्म असतात जे पोटातील ऍसिडचे प्रमाण कमी करतात. केळी खाल्ल्याने पोटात थंडावा येतो आणि जळजळ देखील कमी होते. याशिवाय केळीमध्ये असलेल्या फायबरमुळे पचनक्रिया सुधारते.
ज्यामुळे ऍसिडिटीचा ऍसिडिटीचा धोका किंवा त्रास कमी होतो. केळी सहज पचते आणि त्वरित ऊर्जा प्रदान करते, त्यामुळे केळीचं सेवन ऍसिडिटीवर एक उत्तम उपाय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आलं. आलेमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे पोटातील ऍसिडिटी कमी करण्यास मदत करतात. आल्याचा रस किंवा आले पाण्यामध्ये उकळून त्याचे सेवन केल्यास ऍसिडिटीच्या त्रासापासून त्वरित आराम मिळतो. आले पोटातील गॅस्ट्रिक सिक्रेशन्स कमी करते, ज्यामुळे पोटातील जळजळ आणि वेदना कमी होतात. आल्याचा वापर फक्त ऍसिडिटीवरच नाही तर इतर इतर पचनविषयक समस्यांवर देखील प्रभावी ठरतो. तिसरं म्हणजे दही. दही हे पोटासाठी अत्यंत उपयुक्त असे फूड आहे. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे पोटातील चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढवतात आणि पचनक्रिया सुधारवतात. दही खाल्ल्याने पोटातील ऍसिडचे प्रमाण कमी होते आणि ऍसिडिटीच्या त्रासापासून आराम मिळतो. दह्यामध्ये असलेल्या लॅक्टिक ऍसिडमुळे पोटात थंडावा येतो आणि पोटातील जळजळ कमी होते. दह्याचे नियमित सेवन पचनक्रियेला चालना देते आणि ऍसिडिटीच्या सम त्रासापासून दूर राहण्यासाठी मदत करते. चौथं म्हणजे बदाम. बदाम हा आपल्या आरोग्यासाठी लाभदायक असलेला सुकामेवा आहे, ज्यामध्ये पचनास उपयुक्त असलेले अनेक पौष्टिक घटक असतात. बदामामध्ये असलेल्या नैसर्गिक तेलांमुळे पोटातील ऍसिडचे प्रमाण कमी होते आणि पचनक्रिया सुधारते. बदामाचे नियमित सेवन केल्यास पोटातील जळजळ आणि ऍसिडिटी देखील कमी होते. ऍसिडिटीच्या त्रासापासून त्वरित आराम मिळवण्यासाठी काही बदाम चघळणे हा एक सोपा उपाय आहे. पाचवं म्हणजे नारळ पाणी. नारळाचे पाणी हे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचे संतुलन राखण्यास मदत करते आणि पोटातील ऍसिडचे प्रमाण कमी करते. नारळाचे पाणी पोटातील जळजळ कमी करण्यासाठी आणि पचनक्रिया सुधारण्यासाठी उपयुक्त आहे. नारळाचे पाणी प्यायल्याने शरीराला थंडावा मिळतो आणि ऍसिडिटीच्या त्रासापासून त्वरित आराम मिळतो. याशिवाय नारळ पाणी नारळ पाण्यातील नैसर्गिक गुणधर्म पचनक्रिया सुधारण्यास देखील मदत करतात. तर नमस्कार. माहिती जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कोण कोण लाईव्ह आलेले आहेत प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.